हा पाहतोय.
कोशिश करने वाले के कभी हार नहीं होती. देखो, नंबरची पॅन्ट पाहिजे होती, 34 नंबरची आली.
50 गेले आपले. नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. तर आता वाजले संध्याकाळचे 5 आणि आता आम्ही निघालो अलिबागच्या यात्रेला जाण्यासाठी. तर मी, आई, बाबा, राणाबाना, काकू, आत्या, परी आणि दर्श असे आम्ही एकूण 9 जण चाललो आहे अलिबागच्या यात्रेला. तर अलिबागच्या यात्रेमध्येच बिल्डिंग आहे मावशीची. तर पहिला आम्ही मावशीकडे जाणार आहोत आणि मग त्याच्यानंतर यात्रेत फिरणार आहोत. तर आजचा हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि आता थोड्याच वेळात आम्ही इथून निघू. तर चला जाऊयात.
चाललास कुठं? यात्रेत बोल, यात्रेत या बोल.
पण आलो मी पण.
गाडीवर गाडीवर चल.
दुसऱ्यांदा, पहिल्यांदा गेलतो, दुसऱ्यांदा चाल.
गाडीवर नेतो तुला पप्पांची.
हे बघा कपडे. हा, तुम्हाला एक चीज दाखवतो, खतरनाक आहे, खतरनाक.
ए ए, काय घेतलास?
हा बघा खजिना.
आता एवढे दिवस मी तुला सोबत घेऊन होते, आता मला टाकून चालला. बघतो थांब साल्या तुला.
हा, एकदा जाऊन आलं तरी परत परत येतंय.
पॅन्ट बदलाची फॉल्ट नाही दी पॅन्ट. 36 नंबरची पाहिजे, 34 नंबर.
ए, पॅन्ट बदलायला कोणती सोबत गेलतास त्यांनाच घेऊन जा.
हा, बरोबर आहे.
नाही ना, ते चल
पॅन्ट घ्यायला कुठे गेलेलास? कोणत्या सोबत गेलेलास?
यात्रेत सांग, यात्रेत सांग.
माहिती आहे, मी एकटा गेलतो.
त्यांच्या सोबत जायचं. आता एकटा गेलेलास?
तिथे बोल जोरात, जोरात बोल,
हो.
नेशील ना दुकानात?
जोरात बोल.
काय?
नेशील ना दुकानात? बरोबर. चालेल.
ऐक ऐक, आणि जर हा माझ्यासोबत आला त्याला मी पार्टी देईन कुठली तरी.
हा, बघूया. हा पार्ट.
हेला हे
टाटा बाना, टाटा.
काहीतरी आपण पावभाजी पावभाजी खाऊ. याला नाही जायचं, आपण दोघंच जाऊ आता. हा पार्टी लागला ना, हा पार्टी लागला,
तुझी पॅन्ट कुठे आहे दाखव. पण ती पॅन्ट फॉल्टी निघली. काय फॉल्टी निघली?
दोन फॉल्ट निघल्या, पिशवीत भरल्या.
पिशवीत आहे काय? ठीक आहे,
36 नंबर.
चला आता आम्ही बसतोय. चला, टाटा, बाय बाय. तर आता आम्ही चाललोय अलिबागच्या यात्रेला.
तर आता आमच्या गाडीत किती जण आहेत ते तुम्हाला मोजून दाखवतो. बरी आई, बाबा ड्रायव्हर, राणा, आईलू दादा, आम्ही, आत्या, बाना आणि काकू.
तर आता आम्ही आलोय अलिबागमध्ये आहोत. आणि आता आम्ही थोड्याच वेळात चाललोय यात्रेत. इथे गाडी पार्क करतोय.
देख के जाओ ताई, एकदम सस्ते से सस्ता, कम से कम प्राइस में मिलेगा ठंडी का कपड़ा. ठंडी का कपड़ा एकदम कम से कम.
तर आता वाजलेत 6:45 आणि आता आम्ही पहिला आलोय इकडे यात्रेमध्येच मावशीची पिंड आहे, इकडे आम्ही मावशीकडे आलोय. तर आता आम्ही आलोय, तुम्हाला टेरेसवरून यात्रा दाखवतो. यावेळी मोठे पाळणे आलेले नाहीत, तरी पण आपण व्ह्यू बघूयात टेरेसवरून कशी वाटते यात्रा. या यात्रेमध्ये फिरण्यासाठी आम्ही जाणार आहोत. तर काय तुझी पॅन्ट बदलायला जायचं आहे ना दुकान?
दुकान तिकडे विठ्ठल मंदिरच्या खाली आहे.
माहिती आहे तुला?
टेन्शन not माहिती आहे.
टेन्शन not. कुठं तुझा कॅरेक्टर?
गोपू गोपू.
तुझी पॅन्ट पण द्यायची आहे. कसं वाटतं तुला?
असं वाटतंय फॉल्ट निघाली.
हा, पॅन्ट मध्ये काय फॉल्ट निघाला ते दाखवलंच नाही. पॅन्ट मध्ये काय फॉल्ट निघाले तुझे?
36 नंबरची पॅन्ट पाहिजे होती, 34 नंबरची आली.
तर बघ आता
घरी गेल्यावरतीच लाईफ परत चालू होईल.
पूर्ण खाण्याची दुकान आहेत आणि आता पुढे विठ्ठल मंदिर आहे. तर बघूयात आपण पुढे जाऊन. चल, ये.
दुसऱ्या बाजूने आलो तरी याला अजून दुकान नाही भेटलं. दुकानवाल्याला तरी लक्षात आहे की तुझ्या? एकदा यात्रेतून येऊन गेलाय तरी पण आज खास पॅन्ट बदलण्यासाठी आलेलो तो. काय?
इथं गाडी पार्किंगला लावलेली.
हा, आणि आहे कुठं पण आता?
शोधतोय, शोधायचं. कधी पण कुठली गोष्ट भेटली नाही की शोधायचं की बरोबर भेटते.
कासावीस होऊन दुकानवाल्याला शोधते पण दुकानवाला काय भेटत नाही त्याला अजून. बघ, हे नाही ना, हे कोण नाही ना?
इथं पॅन्टच नाही तर हो.
पॅन्टच नाही.
अरे दादा सुरू.
तू काय केला, कुठे गेला?
ते फाउंटेन चालू आहे पाण्याचं.
फायनली तिकडून जाऊन आलो, तिकडून जाऊन आलो तरी आता इथे भेटला त्याला.
बोललो ना तुला, कोशिश कोशिश करने वाले के कभी हार नहीं होती. देखो, मिल गया.
हो. प्रयत्न करत राहायचे काय?
हा, प्रयत्न करत राहायचे, त्याच्याशिवाय दुकान मिळत नाही.
दुकान मिळत नाही. बाकी काय? काय शॉर्ट होते पॅन्ट?
हा, 34 नंबरचे होते.
तरी आहे ना परवा.
मगाशी नीट बघितलाच नाही तू.
हा, 36. नहीं, कलर वही चाहिए जो है.
काय दिली? झाली बदलून?
हा, चला आता सगळं हळूहळू 12 वाजवलं तरी चालेल.
झाले. हा, आता टेन्शन गेला काय?
एकदा तर टेन्शन गेला.
आता तू काय खायला देणार आहे?
चल पावभाजी खाऊ.
काय आहे आता पावभाजी खाणार?
नको नको, पावभाजी नको. तिकडे आहे ना आपला एक दुकान ठरवलेलं आहे, तिकडे जाऊ.
हा.
मार्केट.
इथे मोठा पाळणा असायचा, तर यावर्षी मोठ्या पाळण्यांना परमिशन नाही दिले, म्हणून इथे आता पाळणा नाही आहे मोठा. 100%.
चिंगारी बघा, चिंगारी बघा, ती बघा, ती बघा.
दर्शला पॅन्ट भेटलंय म्हणून खुश झालाय. दर्शने दाबेली आणि मंचुरियन दिलेत. काय वाटतंय? कलर वेगळा भेटला ना फक्त?
चालेल.
चालेल ना? मस्त रे.
लाईट घालवतोस तू बटनाला, बटन चालू ठेव आणि हा हे कर. आता बटन चालू ठेव, बटनावर हात नको देऊ.
आणि कोणतीही पर्स घ्या फक्त 200 रुपयामध्ये. ना ते सोने, ना ते सोने, ना ते सोने. 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. या या या.
ए, ही पण घे, थार घे आमची, थार रॉक्स आहे बघ. थार आहे आमची. रानाची टावर ही बघ. ए, ही बघ, जात आहे, जात. तो बघ ड्रोन उडवतो तू. आपला.
हेलिकॉप्टर.
तो बघ हेलिकॉप्टर उडवतो तो बघ. अरे आपण.
चला, आता आम्ही चाललोय जेवायला. थोड्या वेळात
आलो
लागला ना तो.
परत एकदा यात्रेत जाणार आहोत.
आलो मावशीकडे.
तर आता वाजलेत रात्रीचे 10 आणि आता आम्ही पुन्हा फिरण्यासाठी निघालोय. थोड्याच वेळात आई बाबा पण येणार आहेत फिरायला.
आता आम्ही पहिले या साईडला गेलतो, आता आम्ही या साईडला म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या साईडला जाणार आहोत.
आता गर्दी वाढलंय. इकडे आता आम्ही कवर करतो गर्दी.
पुढं किती?
रुपये 50 रुपये घ्या, 50 रुपये, 50 रुपये घ्या. इकडे बांगडीकडे घ्या, 50 रुपये, 50 रुपये.
हे रडतं कसा पोरा, कसा रडतो दाखव.
हा पाहतय असा पोरा पाहत.
6 प्लेट सेट 50 रुपयात खरेदी करा.
6 चमचे. शॉकिंग पेन घेतलाय.
हो.
तू
एक बार इसको ही दे दो.
ए, आता! आता!
एक रह गया, एक. 6 आणि 1 7, 6 6 12, 13, 14.
तो एक तिकडे गेलाय.
6 6 12, 13, 14, 15 झाले.
15ला काय नाही, फ्लॉप झाला तर 50 गेले आपले. अबे, एवढंच नंबर होत. So bad. आता वाजलेत रात्रीचे 12:30 आणि हळूहळू सर्व दुकान आता बंद होत आहेत यात्रेतली, बघू शकताय.
आता तर आता सगळी दुकान झालं.
पण ते जाम डिझाईन.
दुकानांच्या लाईटी बंद झाल्यात आणि हळूहळू आता सर्व दुकानं बंद होणार आहेत. इकडची पुढची अजून दुकानं सुरू आहेत, आता ते थोड्याच वेळात बंद होणार आहेत. तर आता वाजले आहेत रात्रीचे 12:30 आणि आता त्या बाजूची तर बरीचशी दुकानं बंद झालीत. अजून इकडे दुकानं या बाजूला सुरू आहेत, ती सुद्धा आता थोड्याच वेळात बंद होणार आहेत. तर आज आम्ही इथेच अलिबागमध्ये वसलेलो आहोत. हा व्लॉग मी आता एंड करतोय. तर भेटूयात अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.